मैत्रिणी नमस्कार. आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुलीचा प्रोमो. तर चला मग स्टार्ट. सारंग वेश बदलून आशीर्वाद बंगल्यात आलेला असतो. तो फुलवाल्याच्या वेशामध्ये असतो, दाढी वगैरे लावलेली असते त्यांनी. आणि तो मनात म्हणतो, मला आईला हे सत्य सांगावंच लागेल. तो आईच्या रूममध्ये जाणार, तोच समोरून ऐश्वर्या येते आणि लगेच जानकी त्याला पाहते आणि मध्ये येते आणि म्हणते, दादा हे फुलं तिथे ठेवायचेत. आणि ती सारंगकडे पाहते. सारंग कसं तरी करून आईपर्यंत पोहोचतो आणि आई त्याला पाहून म्हणतात, कोण तू? सारंग डोक्याला बांधलेला रुमाल, दाढी, मिशा सगळं काढतो आणि आई त्याला पाहून आश्चर्यचकित होते आणि म्हणते, सारंग तू? आणि हे चौघ जणे बाहेर असतात. जानकी म्हणते, मला खात्री आहे आई आपल्याला नक्की समजून घेतील. तेवढ्यातच सारंग आणि आई येतात आणि म्हणतात, जानकी फक्त समजूनच नाही तर या प्लॅनमध्ये तुमच्या सामील पण होणार. जानकी आईचा हात हातात घेते आणि म्हणते, आता आईंची साथ म्हणजे ऐश्वर्यावर मात झालीच समजा. आणि असं म्हणून सगळेजण जानकीच्या हातावर हात ठेवतात. हे सगळं आपल्याला पाहायला भेटणार आहे 21 ते 22 ऑगस्ट रोजी. तेव्हा पाहायला कोणीही मिस करू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये.